आज मी तुमच्यासोबत मस्त साउथ इंडियन स्टाईलमध्ये दोन भाताच्या रेसिपी शेअर करणार आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला न चला मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरू करूया. कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तर तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी टाकल्यानंतर एक चमचाभर उडदाची डाळ, एक चमचा हरभऱ्याची डाळ आणि सोबतच इथं टाकून घेऊयात लाल लाल सुक्या मिरच्या सोबत हिरव्या मिरच्या आणि थोडेसे शेंगदाणे. तर तुमच्याकडं सुक्या मिरच्या असतील तर टाका, नसली तरी नसल्या तर नाही टाकल्या तरी चालतील. सोबत टाकून घेतलेला आहे कढीपत्ता. आता सर्व जिन्नस छान तेलामध्ये तळून घ्यायच्या आणि लगेचच आता आपण याच्यामध्ये पांढरा भात टाकून घेणार आहोत. आणि आजची जी रेसिपी आहे ती रेसिपी आहे लेमन राईस. तर इथं मी हा लेमन राईस बनवत आहे. आता थोडा लेमन लेमन राईस बनवायची ही पद्धत थोडीफार वेगळी असू शकते. साऊथ इंडियात बी एका दोन जागा थोडा वेगळ्या पद्धतीने लेमन राईस बनवला जातो. म्हणजे सामान शक्यतो हेही एवढंच टाकतात. काही जाग्यावर थोडीशी अद्रक टाकली जाते, काजू टाकले जातात, पण अद्रक काजू मी इथं टाकलेली नाही. आता भात टाकल्यानंतर हळद टाकून घेतलेली आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि एक मोठा लिंबू पिळून घेतलेला आहे. आणि छान दोन चार मिनिट इथं लो टू मिडियम गॅसवर भात फ्राय करून घेतलेला आहे आणि वरतून मस्त अशी कोथिंबीर भुरभुरून द्यायची. तर साऊथमध्ये हा लेमन राईस खूप फेमस आहे आणि नॉर्मली तुम्ही हॉटेलला जेवायला जरी गेला ना तर हॉटेलच्या डिशसोबत तुम्हाला लेमन राईस दिला जातो. कारण आम्ही बँगलोरला गेलो होतो त्यावेळेस एक दोन जाग्यावर जेवलो होतो, तर जेवणासोबत हा लेमन राईसही दिलेला होता, म्हणून मला एवढं माहीत आहे. तर मस्त आपला लेमन राईस तयार झालेला आहे. आता मी बनवणार आहे साऊथचा फेमस दही भात. आता दही भात देखील खूप जाग्या वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो. आता साऊथमध्ये बनवला जातो वेगळ्या पद्धतीने आणि आपल्या महाराष्ट्रात देखील वेगळ्या पद्धतीने बनवला जातो. तर इथं मी घेतलेला आहे एक मोठी वाटी दही. तर सगळ्यात अगोदर आता आपल्याला दही छान मॅशरनी म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या दह्याच्या गुटोळ्या असतात ना त्या फोडून घ्यायच्या आहेत. आता जो मी दही वापरत आहे ना ते दही थोडंसं कमी आंबट आहे. तर कमी आंबट दही असल्यामुळे मी ह्याच्यात दूध टाकणार नाही. आता बऱ्याच जागेवर काय होतं, दही भात बनवताना थोडंसं दूध बी टाकतात, पण दही माझं नॉर्मल आंबट आहे म्हणून ह्याच्यात मी दूध ॲड केलेलं नाही, फक्त दही मिक्स करून घेतलेलं आहे मॅशरनी. एकदम स्मूथ दही करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने स्मूथ केलेलं आहे. आता या दह्यामध्ये एक वाटी आपला पांढरा भात टाकून घ्यायचा आणि भातासोबत दह्यासोबत दही भात आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर मिक्स करायच्या अगोदर एक चमचाभर मस्त पिठी साखर टाकून घ्यायची आणि सोबतच चवीनुसार मीठ टाकायचं आणि साखर मीठ टाकून छान दही भात चमच्याने मिक्स करून घ्यायचा. तर तुम आंबट गोड दही भात खायला खूप भारी लागतो. जर तुम्हाला आंबट गोड बनवायचा नसेल तर नॉर्मल तुम्ही फक्त मीठ टाकून भात दह्यासोबत मिक्स करून घेऊ शकता. आता याला आपल्याला एक तडका तयार करायचा आहे. त्याच्यासाठी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये एक चमचाभर तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान कडक गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की लगेचच तेलामध्ये चिमूटभर मोहरी टाकून घ्यायची, सोबतच चिमूटभर जिरे टाकून घ्यायचे, सोबत हिरवी मिरची कट करून खडी लाल मिरची तुकडे करून टाकून घ्यायची आणि अर्धा चमचा हरभरा डाळ, अर्धा चमचा उडद डाळ टाकून घ्यायची आणि सोबतच कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि मस्त असा खरपूस लाल रंगावर तडका होऊन द्यायचा. तडका हलका थंड करायचा आणि दही भातामध्ये टाकून घ्यायचा. हलका म्हणजे फक्त वाफ जाऊन द्यायची आणि लगेच टाकून घ्यायचा आणि मस्त दही भातासोबत तुम्ही तडका मिक्स करून घेऊ शकता. आणि दही भातासोबत तडका मिक्स करून वरून थोडीशी कोथिंबीर भरभरून द्यायची आणि मस्त असा तुमचा दही भात खायला तयार होईल.